नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. औषध निर्माता या पदाची एक नवीन जाहिरात आलेली आहे. तर ही जाहिरात आलेली आहे DMER या विभागात ही भरती जी आहे तर ती आलेली आहे. याच्यामध्ये एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे एवढं वेतन तुम्हाला मिळू शकतो. खूप मोठी संधी आहे फार्मसी झालेल्या उमेदवारांना, तर त्यांनी नक्कीच या पदासाठी अप्लाय करावं. आता या पदासाठी पात्रता काय, अभ्यासक्रम काय, वयोमर्यादा काय, परीक्षा शुल्क, अर्ज करण्याची तारीख, या सर्व गोष्टी तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्यास मिळतील. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही देखील या औषध निर्माता पदासाठी तयारी करत असाल तर त्याचा जो नॉन टेक्निकल पार्ट आहे तर तो फार महत्वाचा आहे, तो तुमचा पक्का असला पाहिजे, कारण की टेक्निकल तर तुमचं एज्युकेशन मध्ये बऱ्यापैकी झालेलं असतं आणि हा गॅप तुमचा बारावी नंतर जो आहे तर तो पडून जातो. त्याच्यामुळेच जर तुम्हाला वाटत असेल की मला नॉन टेक्निकलची एकदम छान तयारी करायची, एक्सपर्ट फॅकल्टीज कडून तयारी करायची, तर त्याच्यासाठी तुम्ही इग्नाइट अकॅडमी जी आहे तर ती चूज करू शकतात. एकदा तुम्ही आपल्या ॲपवरचे लेक्चर्स बघा, तसेच युट्यूबला पण आपण फ्री लेक्चर सिरीज चालवलेली आहे की कसे आमचे लेक्चर्स असतील ते एकदा बघा आणि त्याच्यानंतर तुमचा डिसिजन घ्या. बघा याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे बघा, ही जाहिरात आलेली होती अठरा सहा दोन हजार पंचवीस रोजीची. तर याच्यामध्ये आयुक्त वैद्यकीय शिक्षण संशोधन व आयुष यांच्या मार्फत आलेली ही जाहिरात होती. पुढे आता ही मुख्यतः गट क टेक्निकल अँड नॉन टेक्निकल अशा दोन्ही पदांसाठीची जी आहे तर ही जाहिरात आपल्याला बघायला मिळते. याच्यामध्ये महत्वाच्या तारखा पाहिला तर एकोणावीस जून पासून तुमचे अर्ज सुरू होणार आहे. कधी? एकोणावीस जून पासून, आणि हे चालणार आहेत नऊ जुलै पर्यंत, म्हणजे थोडा कमीच कालावधी त्यांनी तिथे दिलेला आहे, जवळपास वीसच दिवस दिलेले त्यांनी आपल्याला. बघा पदाचं नाव आहे औषध निर्माता. याच्यासाठी दोनशे सात म्हणजे खूप चांगली वॅकन्सी आपण म्हणू शकतो, एवढी काही वॅकन्सी येत नाही आणि याला कॉम्पिटिशन तुमचेच सहकारी राहणार आहेत फक्त. यस दहाची वेतन श्रेणी एकोणतीस हजार दोनशे ते त्र्याण्णव हजार तीनशे, म्हणजे तुमचा हा पगार डेफिनेटली चाळीस हजार प्लस जो आहे तर तो तुम्हाला इन हँड सॅलरी सुरुवातीच्या काही दिवसांमध्ये बघायला मिळणार आहे. रिक्त जागा आपण पाहूया, या दोनशे सात जागा कॅटेगरी वाईज कशा पद्धतीने डिवाइड झालेल्या आहेत बघा. अनुसूचित जाती किती आहेत? सव्वीस जागा. अनुसूचित जमातींच्या पंधरा जागा, व्हीजेएच्या चार, एनटीबीच्या सहा, एनटीसीच्या सात, एनटीडीच्या तीन, एसबीसीच्या चार, ओबीसी वाल्यांचे त्रेचाळीस, एससीबीसी एकवीस आणि ईडब्ल्यू एस एकोणावीस आणि फिफ्टी नाईन एवढे काय आहेत ओपन वाले आहेत. तर असे दोनशे सात जागा जे आहेत तर त्यांचं कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन आपल्याला इथं बघायला मिळतं. आता हे झालं हॉरिझॉन्टल रिझर्वेशन. एक असतं व्हर्टिकल रिझर्वेशन ज्याला आपण समांतर आरक्षण म्हणतो. हे जनरल असतं, हे जनरल मध्ये मेल अँड फिमेल कुणीही याच्यातनं सिलेक्ट होऊ शकतो. महिलांना तीस टक्के आरक्षण आहे.
तर या तीस टक्के आरक्षणामध्ये या इथं या पदांमध्ये फक्त महिलांचीच नियुक्ती होऊ शकते. खेळाडूंसाठी पाच टक्के आरक्षण दिलेलं आहे, माजी सैनिकांसाठी पंधरा टक्के, प्रकल्पग्रस्त पाच टक्के, भूकंपग्रस्त दोन टक्के, पदवीधर अंशकालीन दहा टक्के. तर अशा पद्धतीने हे समांतर आरक्षण असणार आहे. तर याच्यामध्ये जे जे काही प्रवर्गातील उमेदवार असतील, जे सम-, समांतर आरक्षणाचे असतील त्यांना जास्त लाभ जे आहे तर तिथं मिळू शकतो. एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय सांगितलेले की बारावी पास पाहिजे तुमचे, ठीक आहे, बारावी तर पास असालच तुम्ही. प्लस इथे एक छान गोष्ट केलेली की डिप्लोमा किंवा डिग्री दोघांपैकी काही चालणार आहे. डिप्लोमा पण चालणार आहे, ज्यांच्याकडे पदवी आहे ते पण चालणार आहे. म्हणजे त्या उमेदवारांना एक चांगली संधी आहे इथं डिप्लोमा आणि डिग्री फार्मसीमध्ये झालेल्या आहे. पण मेन अट काय टाकले, तुमचे रजिस्ट्रेशन जे आहे, तुमच्याकडे लायसन्स पाहिजे आहे. रजिस्ट्रेशन म्हणजे काय, तुमच्याकडे लायसन्स पाहिजे, तर हे लायसन्स असेल तरच तुम्ही फॉर्म भरू शकता. बारावी पाहिजे, मग बारावी नंतर आयदर डिप्लोमा किंवा डिग्री, तुम्ही जे काही केलं असेल फार्मसीमध्ये ते काही चालणार आहे. इथं फक्त बीएससी वाल्यांना अलाउड नाही केलं, नाही तर काही लोक काय सांगतात की आम्ही बीएससी झुलॉजी केली, बीएससी बॉटनी केलेली, बीएससी ही केलेली ती केलेली, ते चालेल का नाही. इथं स्पेसिफिकली मेन्शन केलेले डिप्लोमा किंवा डिग्री फार्मसीमध्ये झालेली पाहिजे. वयोमर्यादा जी आहे, जो कोणी ओपन कॅटेगरीचा उमेदवार आहे त्याला कमीत कमी अठरा वर्ष पूर्ण पाहिजे आणि अडतीस वर्षांपेक्षा जास्त नको. आता अर्ज सादर करण्याचा जो अंतिम दिनांक असेल, समजा आता नऊ जुलै आहे तर नऊ जुलै रोजी तुमचं वय अठरा पूर्ण होणं गरजेचं आहे आणि तुमचं अडतीस पेक्षा जास्त नको, नाहीतर फॉर्म भरू शकत नाही. पुन्हा जे कॅटेगरीमध्ये असतात त्यांना अठरा ते त्रेचाळीस एवढं वयाची अट जी आहे तर ती मिळून जाते. पुढे याची परीक्षा नेमकी कशा पद्धतीने होणार आहे, याची परीक्षा ऑनलाईन पद्धतीने होणार आहे आणि ही परीक्षा टीसीएस ही कंपनी घेणार आहे आणि टीसीएस पॅटर्न नुसारच आपण आपले जे बॅचेस जे आहे, आत्ताची जी बॅच टाकली आपण तर ती बॅचेस त्याच टीसीएस पॅटर्नच्या धर्तीवर जे आहे तर ते आपण लॉन्च केलेली आहे. याच्यामध्ये लक्षात घ्या की प्रत्येक प्रश्नास दोन गुण असतील. मराठी, इंग्रजी या दोन्ही भाषांमध्ये आपल्याला एमसीक्यू पॅटर्न मध्ये परीक्षा जी आहे तर ती बघायला मिळणार आहे. ओके, पुढे आता इथं त्यांनी काय सांगितलेलं आहे की ज्या पदांसाठी व्यावसायिक, आता याला काही व्यावसायिक चाचणी नाही, परंतु याच्यामध्ये टेक्निकल syllabus थोडा जास्त असणार आहे. पुढे मी दाखवतो तुम्हाला, बघा विभाग दोन हा तांत्रिक संवर्गाचा पेपर आहे. याच्यामध्ये चार विभाग असतील बघा, मराठीचे पंधरा प्रश्न येतील, इंग्रजीचे पंधरा प्रश्न, सामान्य ज्ञानचे पंधरा प्रश्न आणि तर्कयोग्यता तर्क आणि अभियोग्यता चाचणीचे पंधरा प्रश्न. असे हे काय झाले पंधरा चोक साठ काय झाले नॉन टेक्निकलचा पार्ट झाला. आता पुढे उरलेला आहे तुमचा टेक्निकलचा पार्ट, तो आहे चाळीस प्रश्न. आपण आपल्या बॅचमध्ये हे इन्क्लूड नाही केलेले आहे, म्हणजे तुमच्या माहितीसाठी आपलं फक्त आपण हे जे आहे जवळपास हे जे साठ प्रश्न आहेत या साठ प्रश्नांची तयारी व्हावी याच्यासाठीच आपली बॅच जी आहे तर ती असणार आहे. ही एक गोष्ट तुम्हाला म्हणजे माहिती असावं. ते टेक्निकलचे चाळीस प्रश्न याच्यात असतील आणि तुमचं वरचं आणि हे जे टेक्निकल आहे हे जर व्यवस्थित असेल ना तर तुमचे सिलेक्शनचे चान्सेस इथं वाढून जातील. चारच पर्याय असतील इथं आणि उत्तराला दोन गुण जे आहे तर ते दिले जातील.
आता हा याच्यामध्ये सेक्शन वाईज टायमिंग त्यांनी टाकलेलं आहे, एक ग्रुप टायमिंग टाकलेलं आहे. या ग्रुप टायमिंग नुसारच तुम्हाला तुमची तयारी करावी लागेल. बघा कसं इथं लक्षात घ्या, बघा मराठी ग्रामर, मराठीचे पंधरा प्रश्न आहेत. मग एक ग्रुपमध्ये काय असेल, मराठीचे तीन प्रश्न, इंग्रजीचे तीन प्रश्न, जीकेचे आणि तार्किक शास्त्राचे तीन आणि तीन असे सहा प्रश्न, पुन्हा टेक्निकलचे आठ प्रश्न, असे वीस प्रश्न असतील. याच्यासाठी अठरा मिनिटं तुम्हाला जो आहे तर तो वेळ इथं दिला जाणार आहे. ओके, पुन्हा ग्रुप बी मध्ये अशाच पद्धतीने रचना असेल, म्हणजे सगळे ग्रुप जर तुम्ही पाहिलं तर ऍज it is आहे. प्रत्येक ग्रुपमध्ये वीस वीस प्रश्न आणि प्रत्येक ग्रुपला तुम्हाला अठरा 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 मिनिटं जे आहे तर ते दिले जाणार आहे. याच्यात कसं असतं की जर तुमचं हे पूर्ण झालं, अठरा मिनिटं पूर्ण झाले, ऑटोमॅटिक ग्रुप बी वर जाणार, सी वर जाणार, डी वर जाणार. एकदा पुढे गेले तर एकदा रिव्हर्स ते मागे येऊ देत नाही. क्वेश्चन रिव्ह्यू करण्यासाठी याची तुम्ही विशेष अशी दखल घ्यावी. ओपन कॅटेगरीवाले जे असतील तर त्यांना हजार रुपये परीक्षा शुल्क आहे आणि कॅटेगरीवाले असतील तर त्यांना नऊशे रुपये. माजी सैनिकांना कुठल्याही पद्धतीचं परीक्षा शुल्क जे आहे तर ते लागत नसतं. तर अशा पद्धतीने आपण औषध निर्माता या पदाविषयीची आलेली एक मोठी संधी याच्याविषयीची माहिती आपण डिस्कस केलेली आहे. तुम्ही देखील या पदासाठी तयारी करत असाल तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि तुम्हाला अभ्यासात कशी मदत पाहिजे आहे किंवा तुमच्या काही क्वेरी असतील ते देखील कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवत चला. आम्ही सगळ्या तुमच्या कमेंट ज्या आहेत तर त्या बघत असतो. बॅचेस विषयी माहिती पाहिजे असेल तर इग्नाइट अकॅडमीचा ऍप डाउनलोड करा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.